श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेखा एकचित्त परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी पुनरुपी विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरुपी पाठविले आम्हापाशी. जोवरी तू परतोनी येसी असो आम्ही भुवनी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती सत्तायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथा होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुवसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्रीसी. श्री गुरुकृपा होय ज्यासी काय करील क्रूर दृष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प तो कवने परी ग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूंची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्याची कैसे भय तारुण.
काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यु काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्रीगुरुकृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही. हृदया ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूचि माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप दे तो वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूंचे चरणदर्शना. देखोनिया श्रीगुरूंसी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुअसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वसिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरण विन देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूचि देखा कृपासिंधू. भक्तवत्सल्य तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्रीगुरूंसी विनवी विप्र भावेसी. संतोषोनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरुपी तुम्हा दर्शन संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. समस्त शिष्या समवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुअसी त्यासी कोठे ठेविले. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ नृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे क्रूरयवनशासन सायंदेववरप्रदान नाम चतुर्थोऽध्याय. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.